पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे तसेच शहरातील कार्यसम्राट नगरसेवक सलीम मामा शेख यांच्या मार्गदर्शनाने सर्वसामान्यांची सेवा हे व्रत मानून आपल्या वाढदिवसानिमित्त विविध लोकोपयोगी उपक्रम राबवण्यासह प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक योगेश शेवरे यांनी आपल्या मित्रमंडळी तसेच हितचिंतकांना कुठलीही भेटवस्तू न आणता माझ्या प्रभागातील गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य द्यावे असे आवाहन केले.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि आमचे शहरातील कार्यसम्राट सलीम मामा शेख यांच्या नेतृत्वाखाली प्रभागातील नागरिकांच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून जो दैनंदिन घरातील कचरा आहे तो ओला व सुका कचरा असा व्यवस्थितरित्या घंटागाडीपर्यंत पोहोचण्यासाठी जे दोन डस्टबिन आम्ही प्लास्टिकचे वाटणार आहे. प्रभागातील ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत आणि जे गरजू विद्यार्थी त्यांना आम्ही शालेय उपयोगी वस्तू आम्ही वाटप करणार आहे. आणि मी एक विनंती करतो प्रभागातील आणि शहरातील पूर्ण माझ्या हितचिंतकांना, आज जे रक्तपिढ्या आहेत ज्या, त्याच्यात खूप कमी प्रमाणात रक्ताची साठवण आहे. तरी पण मी तुम्हाला एक विनंती करतो का तुम्ही प्रत्येकाने या वाढदिवसानिमित्त रक्तदान हे श्रेष्ठ दान करावे ही नम्र विनंती. अनाथ आश्रमातील विद्यार्थी त्यांना शालेय जे उपयोगी वस्तू भेट देणार आहे त्यांना. माझ्या सर्व मित्रपरिवारांना आणि हितचिंतकांना एक नम्र विनंती करतो, जे मला जे तुम्ही फुल, पुष्प, हार हे जे आणणार आहे त्यापेक्षा माझ्या प्रभागातील गरजू विद्यार्थ्यांना वही, शालेय वस्तू तुम्ही मला भेट द्यावी अशी मी नम्र विनंती करतो.
नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.